नमस्कार. नांदेड जिल्ह्याअंतर्गत जी police patil bharti प्रक्रिया आहे तर यांच्या भरती प्रक्रियेवर आधारित प्राप्त म्हणजेच मुलाखती आणि लेखी परीक्षेतील जी गुणांची यादी आहे तर अशा सर्व याद्या प्रत्येक तालुक्यानुसार प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. तर लक्षात घ्या, लेखी परीक्षा आणि मुलाखती याच्याद्वारे आधारित सर्व गुण याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या असून संपूर्ण गुण याद्या पाहून घ्यायच्या आहेत. तर सदरच्या गुण याद्या अंतिम निवड याद्या नाही आहेत. तर सदरच्या गुण याद्यासंदर्भात जर काय आक्षेप असेल तर 24 जानेवारीपर्यंत तुम्हाला कार्यालयीन वेळेत संबंधित पुराव्यांसह समक्ष सादर करायचे आहेत. तर लक्षात घ्या, 24 जानेवारी नंतर तुमच्या आक्षेप आणि तक्रारी विचारात घेऊन पोलीस पाटील या पदांची प्रत्येक तालुक्यानुसार अंतिम निवड यादी प्रसिद्ध केली जाईल. तर प्रत्येक तालुक्यानुसार अशा प्रकारे निवड यादी, तसेच इथे पाहू शकता की मुलाखतीस पात्र उमेदवारांची व लेखी परीक्षा व तोंडी परीक्षेतील एकूण गुण अशा प्रकारे प्रत्येक तालुक्यानुसार आहे. चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करून तुमच्या तालुक्यानुसार ज्या तालुक्याकरता अर्ज केला आहात त्या तालुक्यावरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे PDF file open होईल. तुमच्या तालुक्याचं, गावाचं नाव आणि त्यानंतर कुठली जागा आहे अशा प्रकारे संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. त्याचबरोबर उमेदवाराचं नाव आणि शहरा, तर शहरामध्ये तुम्ही पाहू शकता की प्रतीक्षा म्हणजेच वेटिंग लिस्ट आणि निवड म्हणजेच निवड झालेली आहे आणि उर्वरित कॅन्डिडेट 1-5 अशाप्रमाणे ही मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर प्रत्येक तालुक्यातील गावानुसार या संपूर्ण याद्या पाहून घ्यायच्या आहेत. जर अपात्र असाल तर अपात्र असा शेरा देण्यात आला आहे. तर लक्षात घ्या, हा अंतिम निकाल नाही आहे. अंतिम निकाल 24 जानेवारी नंतर प्रसिद्ध केला जाईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.